तर प्रेक्षक, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते आवाज माझामध्ये. गंगा यमुना सरस्वती या नाटकातील वकील साहेब आणि अ, पोलीस इन्स्पेक्टर साहेब आपल्यासोबत आहेत. अर्थातच अभिनेते सुनील जाधव सर आणि संदेश अहिरे, दोघांचंही मनपूर्वक स्वागत आवाज माझामध्ये. आणि अर्थात वकील आणि पोलिसांची भूमिका तुम्ही निभावतायत, आपापल्या भूमिकेबद्दल थोडंसं.
अं, माझं सुदैव आहे की मी पोलीस करत नाही आहे, कारण बरेच पोलीस झाले. नाही, खरंच सुदैव आहे, कारण वकिलाची भूमिका एक वेगळी भूमिका मला करायला मिळते आहे आणि ही भूमिका अजूनपर्यंत मी कधी केली नव्हती.
हम्म.
इन्स्पेक्टर आणि वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण वकिलाची भूमिका नाही केली.
हां.
एक चॅलेंज असतं वेगळं वकिलाची भूमिका पण, आणि ह्या नाटकात ते खरंच होतं. कारण आधी मी वेगळी भूमिका करत होतो, नंतर एक महिना रिहर्सल बंद होती, माझी वेगळी कामं केली आणि मग परत सरांना विचारलं की हा रोल शिल्लक होता वकिलाचा.
हां.
कारण कसं झालं, काही मोठ्या नटांना यांनी विचारलं ह्या रोलबद्दल, पण बऱ्याच मोठ्या नटांना ह्या रोलबद्दल विचारलं होतं सरांनी, पण लेखकाकडून थोडंसं दुर्लक्षित किंवा एकंदरीत कथानकाच्या दृष्टीने थोडंसं दुर्लक्षित पात्र होतं, त्यामुळे काही नटांनी ते नाकारलं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
पण मला ते चॅलेंज वाटलं, म्हटलं नाही, ह्याच्यात काहीतरी आपण वेगळं करून सरांना विश्वास देऊया की हे पात्रही थोडंसं होईल.
अच्छा. हम्म.
आणि ते सरांनाही विश्वास होता, मी देण्याचा गरज नव्हती, आणि त्यांनी मला माझ्यावर विश्वास टाकला आणि मी ती भूमिका आता करतोय.
वा. हम्म.
आणि मी माझ्या भूमिकेबद्दल काय सांगणार, तर सर्वात महत्त्वाचं जसं सुनीलदादा म्हणाला की इन्स्पेक्टर नाही, आज वकिलाची भूमिका करणं एक तेवढंच त्याच्यासाठी चॅलेंज होतं, तसंच हेही माझ्यासाठी चॅलेंजच आहे इन्स्पेक्टरची भूमिका.
हां.
कारण मी एक तर विनोदी नट आहे, मी विनोदी नाटकातून काम केलेलं आहे, विनोदी सिरियल्समधनं काम केलं आहे, विनोदी सिनेमातून काम केलं आहे आणि त्यात भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट पोलीस अधिकारी हा एक वेगळ्यासाठी हे हा वेगळं चॅलेंज होतं माझ्यासाठी. आणि ते गेल्या पेलवण्याचं काम करता आलं आहे. ते आता ऑडियन्स सांगतील की कसं पेललं गेलं आहे, काय गेलं आहे. मजा येते हे काम करत असताना. एक भ्रष्ट अधिकारी काय काय करतोय हे गंगा यमुना सरस्वती या नाटकात तुम्हाला बघायला मिळेलच. मजा येते. त्याचबरोबर सरां सरांच्या दिग्दर्शनाअंतर्गत काम करणं हे पण एक मोठं चॅलेंज आहे.
हम्म.
आणि चॅलेंज स्वीकारतच नटाने काम करावं तरच नट आणखीन तो डेव्हलप होत जातो, इम्प्रूव्ह होत जातो.
हम्म.
इम्प्रूव्हमेंट then development तसंच आहे. आम्ही वेगवेगळ्या भूमिका करत करतच मोठे होत जातो, त्यातलीच एक भूमिका आहे. मजा येते काम करताना, तुम्हाला बघताना पण मजा येते.
एक मला आतूनच वाटत होतं की अरे नाही, मी नट आहे, मला काहीतरी वेगळं चांगलं करायला मी करू शकतो, तर मला संधी मिळायला हवी आणि ती संधी मिळते आम्हाला अशी.
आणि मुळात दादाच्या पण कॅरेक्टरमध्ये डेप्थ आहे, लेंथ तर आहेच पण एक डेप्थ पण आहे, कारण त्याचा स्वभाव, त्या कॅरेक्टरचा स्वभावसुद्धा इतका कमाल आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म.
मजा येते त्याला करताना, त्याला करताना बघताना आम्हाला मजा येते आणि त्याच्यावर काम करताना आम्हाला आणखीन मजा येते.
हम्म. हां. काय काय धडे तुम्ही गिरवलेत आणि तुमच्या अभि भूमिकेचा तुम्ही कसा अभ्यास केला?
हा, सर्वात महत्त्वाचं ना <clears throat> एकतर हे नाटक आहे चौदा कलाकारांचं नाटक आहे.
हम्म.
म्हणजे जर चौदाच्या चौदा कलाकार असतील तर नाटकाची पूर्ण तालीम होते.
हा.
पण काही तालीम चालू असताना आम्हाला असे बऱ्याच अडचणी आल्या की काही पात्र नव्हते, त्यावेळेसही सरांचा संयम आम्हाला बघायला मिळाला.
हम्म.
आणि वेगवेगळ्या पात्र पात्रांचा अभिनय करता करता आम्ही पण ते कॅरेक्टर शिकलो. आणि सरांच्या दिग्दर्शनाबद्दल सांगणार काय, ते अख्ख्या इंडस्ट्रीला माहिती आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत जे काही अजरामर नाटकं दिलेली आहेत, <clears throat> टुरटूर असेल, अनवाना डाकू असेल, परत आपला जाऊबाई जोरात आहे, आत्ताच नुकतंच एक मुक्काम पोस्ट आडगाव नावाचं नाटक होतं सरांचं.
हा. जाऊ बाई. तुरतुर. हा. आड.
तर त्यांचं दिग्दर्शन हे अफलातूनच आहे, प्रश्नच नाही. ते त्यांचा अभ्यास, त्या स्क्रिप्टच्या मागे ते काय वर्किंग करतायत, ते वर्किंग करून आल्यानंतर आम्हाला काय काय सांगतायत, मुळात त्या पात्राचा जो त्या पात्राची हिस्ट्री काय आहे, ते कसं पात्र आहे, काय पात्र आहे, त्याची पूर्णपणे माहिती देतात.
हम्म.
आणि ती माहिती मिळाल्यानंतर आम्हाला पण ते सोयीस्कर जातं, सोपं जातं ते काम करत असताना. आणि मजा येते त्यांच्या बरोबर काम करण्यात.
म्हणजे आपण सगळे मालिकांमध्ये अगदी बिझी आणि पर डे वरून डायरेक्ट आता पाकिटावर आपण आलेलो आहोत. <laughs> तर मालिका आणि कट्टू नाटक हा आता हा एक फार ड्रास्टिक चेंज आहे, तर त्याविषयी काय?
नाही, मा मालिका हा विषयच वेगळा आहे.
नाटक कर. हा.
मालिका जर आपण काम करतोय तर एक शिफ्ट असते, ती शिफ्ट आठ तासांची, दहा तासांची, बारा तासांची, आणि त्या डे वाईज पेमेंट जनरेट होतं.
हा.
तेरा आणि चौदाची पण असते, बारा नाहीच.
तेरा चौदा, हो तेरा चौदा तासांची पण असते. नाटक हे सव्वा दोन तासांचं विरंगुळा आहे, मनोरंजन आहे आणि त्यात मजा आहे, कारण इथे लाईव्ह काम करत असताना लाईव्ह बघणारी लोकं बघतायत आणि ते लोकं अनुभवतायत.
हा.
आम्हाला सुद्धा तो एक्सपिरियन्स करा बघायला मिळतोय की बाबा आम्ही जे काम करतोय ते डायरेक्ट प्रेक्षकांसमोर करतोय, जे सिरियलमध्ये किंवा कुठल्याही चित्रपटात ते ते अनुभवायला मिळत नाही.
हम्म.
कारण बाकी जो स्टाफ असतो तो सुद्धा तो कष्टकरी आहे, तेवढा त्या तीस दिवसांचा कालावधी असेल किंवा त्या दिवसाचा पर डेचा जो कालावधी असेल तेवढ्या वेळातच आमचे संपर्क होतो आणि तेवढंच काम होतं.
बरं. हम्म.
पण नाटकात तसं नाही आहे, नाटकातली एक मजा वेगळीच आहे.
हा.
ह्याला मी जसं असं पेमेंट असतं ना, त्याच्यातच सिमिलॅरिटी अशी आहे की नाटकाची नाईट तिथेच मिळते, तसं नाटकाचा प्रतिसाद हा प्रेक्षकांकडून तिथेच मिळतो.
हा. हा. तिथेच.
बरोबर, करेक्ट.
आणि सिरियल जसं तीन चार पाच महिन्यांनी पेमेंट मिळतं, तसं सिरियल केल्यानंतर कधीतरी आपल्याला कोणतरी प्रेक्षक भेटतं आणि तुम्हाला त्या सिरियलमध्ये पाहिलं
तीन चार पाच
बाहेर.
असं म्हणतो. किंवा ती पण नाटक म्हणजे तिथल्या तिथे जे आहे ते, मग तसं पाकिट आणि प्रेक्षक एकच असतं.
हा.
एकत्रच मिळतात.
<laughs>